नमस्कार, डॉक्टर हबच्या पॉडकास्टमध्ये आपलं मनापासून स्वागत. मी प्रीती, founder of Doctor's Hub Superspeciality Polyclinic chain in Pune and PCMC. आजच्या आपल्या या पॉडकास्टमध्ये स्त्री रोगतज्ञ डॉक्टर स्वरदा कुलकर्णी यांच्याशी आपण काही विषयांवर चर्चा करणार आहोत. नमस्कार डॉक्टर स्वरदा कुलकर्णी, कशा आहात?
मी छान.
आपल्या प्रेक्षकांना तुमच्याविषयी अधिक जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार, मी डॉक्टर स्वरदा कुलकर्णी. मी प्रसूतीशास्त्र व स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. Pre marital counsel, pre conceptional counselling, high risk pregnancy, delivery, periods related समस्या व लॅप्रोस्कोपिक सर्जरी ही माझी स्पेशालिटी आहे.
खूप छान मॅम. आता आपण थेट प्रश्नांकडे वळूया. आजच्या ज्या तरुणी आहेत त्या करिअरमुळे किंवा लाईफस्टाईल सेट करण्याच्यामुळे त्या प्रेग्नन्सी डिले होते, तर नेमकं प्रेग्नन्सीचं योग्य वय काय आहे?
राईट, सो प्रेग्नन्सी प्लॅन करायचं योग्य वय हे आयडियली 20 ते 30च्या मध्ये आपण पकडतो बायोलॉजिकली स्पीकिंग, कारण तेव्हा त्या कपलची हेल्थ पण चांगली असते आणि जे जेनेटिक मटेरियल असतं आपलं एग्ज आणि स्पर्म्समधलं तेही चांगल्या क्वालिटीचं असतं. पण because आपण करिअर सेट करायला वेळ घेतो किंवा फायनान्शियली स्टेबल व्हायला आपल्याला एक थोडासा वेळ हवा असतो, म्हणून आजकाल प्रेग्नन्सी ही मोस्टली 30 नंतर प्लॅन होते. तर I will still say की आजकालच्या काळात 30 टू 35मध्ये प्रेग्नन्सी प्लॅन करणं is still okay, कारण तुम्ही तुमची हेल्थ त्या एजमध्ये चांगली मेंटेन करू शकता. बट 35 नंतर ही एग क्वालिटी किंवा स्पर्म क्वालिटी, म्हणजे त्याच्यातलं जेनेटिक मटेरियलची क्वालिटी ही ड्रास्टिकली डिक्लाईन होते आणि त्याच्यानंतर जेनेटिक ॲबनॉर्मॅलिटीज ह्या सेट इन व्हायचे चान्सेस खूप जास्ती असतात. सो I will say की considering the financial aspect, career aspect आणि एक मेंटली रेडी असणं to plan a pregnancy or a baby, I would still say की 30 to 35 आजच्या काळात is a good age to plan a pregnancy.
अगदी बरोबर मॅडम. पण एखाद्या कपलला प्रेग्नन्सीच डिले करायचं असेल किंवा त्याचे काही प्रिकॉशन्स काय असतील किंवा काय काळजी घ्यावी लागेल, सल्ला काय असेल तुमचा?
येस, सो जर तुमचा प्लॅन प्रेग्नन्सी डिले करायचा असेल तर I would suggest की before you finalize that decision तुम्ही एका गायनिकोलॉजिस्टला किंवा प्री कन्सेप्शनल काउन्सिलरला जाऊन भेटा, ज्याने की तुमच्या तुमच्या पार्टनरची हेल्थ ते कम्प्लिटली इव्हॅल्युएट करू शकतील, काही टेस्ट करून बघू शकतील, काही सोनोग्राफी करून बघू शकतील, ज्याने की तुम्हाला एक आयडिया मिळेल की तुम्ही प्रेग्नन्सी किती डिले करू शकता. एक अंदाज, असं नाही की अगदी एकच वर्ष कराल किंवा 4 वर्ष कराल, पण एक अंदाज तुम्हाला मिळू शकेल. दुसरी गोष्ट ही की if you are planning to delay your pregnancy, you make sure की तुमची हेल्थ तुम्ही चांगली मेंटेन करत आहात, कारण तुम्ही जर 30च्या ऐवजी 35 किंवा 40मध्ये प्रेग्नंट राहायचा तुमचा प्लॅन असेल तर तोपर्यंत तुम्हालाच जर BP, sugar किंवा काहीतरी गुडघेदुखी, पाठदुखी या सगळ्या गोष्टी तुमच्या अंगावरती आल्या तर मग तुम्ही एक चांगली हेल्दी प्रेग्नन्सी प्लॅन करून ती कॅरी आउट करू शकणार नाही. सो तुम्ही म्हणजे the girl and her husband, partner, you should maintain a good lifestyle so that तुम्ही त्या एजपर्यंत फिट राहायला पाहिजे जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करत आहात. आणि याच्याबरोबरच मी अजून एक सल्ला असाही देईन की तुमच्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंट जर चांगलं असेल, कंड्युसिव्ह असेल, तुमचे फॅमिली मेंबर्स जर सपोर्टिव्ह असतील, तर फक्त एक करिअर किंवा एक फायनान्शियल स्टेबिलिटीसाठी सगळं होल्डवर ठेवू नका. वेळच्या वेळी प्रेग्नन्सी प्लॅन करण्याचेही फायदे असतात. म्हणजे मी काय सगळ्या आया काकूंसारखं असं नाही म्हणत आहे की तुम्ही प्रेग्नन्सी करा, पोर आम्ही सांभाळू, असं मी नाही म्हणत आहे. पण मेडिकल अँगल लक्षात घेता प्रेग्नन्सी ही वेळच्या वेळी होणं ही तितकेच फायद्याचं असतं.
अगदी बरोबर. आता आपण प्रेग्नन्सी डिले या विषयावर चर्चा करतोच आहोत, पण अगदी महत्त्वाचा मुद्दा त्यात राहून जातोय किंवा हल्ली चर्चा करायला मिळते ते एग फ्रीजिंगची. तर याविषयी आपण काय सल्ला द्याल?
करेक्ट. सो एग फ्रीजिंग ही अशी कन्सेप्ट आहे की इररिस्पेक्टिव्ह ऑफ प्रेग्नन्सी कधी प्लॅन करत आहे, आपण फिमेलला इंजेक्शन्स देऊन ओव्हेरियन हायपर स्टिम्युलेशन, म्हणजे तिच्या अंडाशयात दोन एकापेक्षा जास्ती, म्हणजे मल्टिपल 4-5 अंडी एका वेळेला ग्रो होतील किंवा सेल्स तेवढे ग्रो होतील, याच्यासाठी आपण इंजेक्शन्स देतो आणि मग आपण सोनोग्राफीच्या गायडन्सनी ते एग्ज रिट्रीव्ह करून आपण स्टोअर करतो, जेणेकरून ती जेव्हा नंतर प्रेग्नन्सी प्लॅन करेल तेव्हा तिचे एग्ज हे मेंटेन्ड असतील. हे बेसिकली इंट्रोड्यूस अशासाठी केलं होतं की ज्या फिमेल्सना काही अनफॉर्च्युनेटली काही कॅन्सर झाला असेल किंवा त्यांना अशी काही ट्रीटमेंट घ्यायला लागत असेल ज्यांनी त्यांची पुढे जाऊन फर्टिलिटी अफेक्ट होणार आहे, तर त्यांचं आधी एग रिट्रीवल आणि एग फ्रीजिंग आपण करू शकतो, सो that एकदा त्यांची ट्रीटमेंट कंप्लीट झाली की मग ते प्रेग्नन्सी सेफली प्लॅन करू शकतात. पण आजकाल because आपण जसं आता डिस्कस केलं, प्रेग्नन्सी प्लॅन डिले करत असतो आपण, egg freezing many females opt करत आहेत की आम्ही आधी एग फ्रीजिंग करतो so that we'll be free, की आमचं करिअर आणि फायनान्शियल स्टेबिलिटी आल्यानंतर भले 40शी येऊ देत, पण मग आम्ही तेव्हा प्रेग्नन्सी प्लॅन करू शकतो. हे करायला काही हरकत नाही आहे, पण याच्यात एग फ्रीजिंगसाठी तुम्हाला जे इंजेक्शन्स घ्यावे लागतात, तुम्हाला जे मल्टिपल डॉक्टर व्हिजिट्स करावे लागतात, त्याच्यात जे फायनान्शियल कॉस्ट इन्वॉल्ड आहे, ह्या सगळ्या गोष्टींचाही तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही 35शीपर्यंत एग फ्रीजिंग केलेलं नाही आहे आणि आता मला अजून 5 वर्ष आहेत म्हणून तुम्ही 35च्या एजला जर एग रिट्रीवल आणि एग फ्रीजिंग करत असाल तर त्या एग्सची क्वालिटी ही थोडीशी डिजनरेट झालेली असणारच आहे. सो एग फ्रीजिंगचा डिसिजन हा जर अर्ली 30sमध्ये किंवा लेट 20sमध्ये घेतलेला असेल तर त्याचा मॅक्झिमम बेनिफिट होईल for a good pregnancy outcome rather than after 35.
खूप छान माहिती दिली डॉक्टर. अजून एक महत्त्वाच्या चर्चेकडे आपण वळतोय, ते म्हणजे नॉर्मल आणि सिझेरियन सेक्शन. पण हल्ली ऐकण्यात होतं की सिझेरियन सेक्शन कम्पॅरेटिव्हली नॉर्मल डिलिव्हरीपेक्षा जास्त पाहायला मिळतं, तर काय मत आहे तुमचं त्याच्यावर?
C-Sections जास्ती होतात याच्याबद्दल तर माझं काहीच दुमत नाही आहे, हे ॲब्सल्युटली बरोबर आहे. पण ते का होतात याच्या मागची कारणं ही खूप मल्टीफॅसेटेड आहेत आणि तो प्रत्येक आयाम आपण निरखून बघणं फार महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे पूर्वीच्या बायका जे म्हणाल्या की आमच्या तर 4-4 डिलिव्हरी झाला, आम्हाला कधी हे नाही लागलं, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही बघायला पाहिजे की त्यांची डिलिव्हरी जेव्हा होत होती तेव्हा त्यांचं वय हे 20च्या अराउंडचं वय असायचं आणि आता ॲव्हरेज नवीन मदर आपण कुठलीही बघितली तर ती जनरली 28, 30, 35 अराउंडच तिची प्रेग्नन्सी असते. तर हा जो वयातला फरक आहे यांनी पण तिच्या बॉडीची कपॅसिटी, तिच्या बॉडीची फ्लेक्झिबिलिटी याच्यातही खूप फरक झालेला असतो. सेकंड थिंग is आजकालच्या लाईफस्टाईल चेंजेसमुळे ओबेसिटी म्हणा किंवा आता because प्रेग्नन्सीला प्रॉब्लेम येतात तर इन्फर्टिलिटी, याच्यामुळे ट्विन्सचा रेट म्हणा हा पण खूप हाय झालेला आहे. आणि ह्या अशा काही मेडिकल कंडिशन्स आहेत ज्याच्यात तुम्हाला C-Sectionला प्रायोरिटी ही द्यावीच लागते आणि नॉर्मल डिलिव्हरीमध्ये रिस्कचे जास्ती चान्सेस असतात. आणि अजून त्याच्यात एक गोष्ट म्हणजे पूर्वीच्या काळी आपण कितीतरी बॅड आउटकम्स बघायचो, म्हणजे आपण हेही बघायचो की 4-4 मुलं होत आहेत पण त्यातल्या एखाद्या मुलाला काहीतरी डिलिव्हरीच्या वेळच्या कॉम्प्लिकेशन्स असायचे किंवा एखाद्या स्त्रीचं एखादं मूल हे डिलिव्हरीच्या प्रोसेसमध्ये दगावायचं पण, तर ह्याचाही रेट आता आपण खूप कमी बघतो. आपण मॅटर्नल मॉर्टॅलिटी, न्यूनेटल मॉर्टॅलिटी ह्याचे रेट खूप कमी झालेले आहेत कारण आपण सेफ ऑब्स्टेटिक्स प्रॅक्टिस करत असतो. आणि मी तुम्हाला गमतीची गोष्ट एक अशी सांगेन की जी लोकं म्हणतात की सिझेरियन सेक्शनचा रेट खूप जास्ती झाला आहे, आजकाल मुहूर्तावरती डिलिव्हरीचा रेट किती वाढला आहे. आता जर तुम्ही नॉर्मलच डिलिव्हरी करणार असाल तर मग तुम्ही मुहूर्तावर डिलिव्हरी कशी करणार? मग मुहूर्तासाठीचे C-Section तुम्हाला चालतात आणि मेडिकल इंडिकेटेड C-Sectionसाठी तुम्ही डाऊट घेता, हेही बरोबर नाही आहे.
C-Sectionमुळे डिलिव्हरी झाल्यामुळे आई आणि मुलावर नक्की काय परिणाम होतो किंवा शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्ममुळे त्याचे शरीरावरती काय परिणाम होतात त्यांच्या?
बरोबर. तर पूर्वीच्या काळी कसं होतं, आपल्याकडे चांगले अँटीबायोटिक्स नव्हते किंवा पूर्वीचे जे सर्जरीचे पद्धती होत्या त्याच्यामुळे थोडासा C-Section नंतरची रिकव्हरी ही स्लो असायची आणि त्याच्यामुळे लोकांच्या डोक्यात असं असतं की C-Section झाल्यानंतर पाठदुखी ही तुला कायमच राहील, नॉर्मल डिलिव्हरीमध्ये तुला तसं होणार नाही. पण असं नाही आहे. आता आपल्याकडे अँटीबायोटिक्स खूप चांगले आहेत, आपल्याकडे पेन रिलीफसाठीच्या मेडिकेशन्स खूप चांगले आहेत. सो C-Section नंतर ऑब्व्हियसली डिलिव्हरीनंतरची काळजीपेक्षा C-Sectionमध्ये काळजी ही जास्ती घ्यावी लागते, पण म्हणून त्याचा लाँग टर्म काहीतरी नेगेटिव्ह इफेक्ट राहतो अशातला भाग नाही आहे. स्पेशली जे बॅकएक म्हणतात, स्पायनलच्या इंजेक्शननी बॅकएक होत नसतो. बाळाला नंतर फीड करताना पोश्चर चांगलं मेंटेन न केल्यामुळे C-Section नंतर पाठदुखी होते असं लोकांच्या मनात ते राहून जातं. आणि बाळावरती परिणाम म्हणाल तर असा काही खूप सिग्निफिकंटली बाळावरती काही वेगळा परिणाम होत नाही.
थोडंसं आपण अगदी सायंटिफिकली बघितलं तर नॉर्मल डिलिव्हरीच्या वेळेला बाळ जे पॅसेजमधनं येतं त्याच्यातून थोडंसं त्याचे लंग्स कॉन्ट्रॅक्ट होऊन फ्लुइड निघतं, त्याच्यामुळे मे बी पोस्ट डिलिव्हरी जे आपण ट्रान्झियंट टॅकिपनिया ऑफ न्यूबॉर्न म्हणतो, तर ते सेक्शनमुळे ते झाल्या नसल्यामुळे थोडासा रेट वाढलेला वाटतो असं आहे. पण असं काही प्रूव्हन त्याच्यामागे डेटा किंवा अगदी नंबर्सचा स्टडी असा आपल्याला काही हे करता येणार नाही.
प्रेग्नन्सी राहिली की लगेच थोड्या मोठ्यांचं सुरू होतं की व्यायाम कर, बसून राहू नको, झोपून राहू नको किंवा नुसतीच बसू नको. तर असे वेगवेगळे सल्ले बघायला मिळतात. तर एक्झॅक्टली नॉर्मल डिलिव्हरीसाठी एक्सपेक्टेड मदरने काय केलं पाहिजे?
येस, सो तुम्ही जेव्हा प्रेग्नंट असता ना, प्रेग्नन्सी तुमची जर काही हाय रिस्क नसेल, तुम्हाला गायनकोलॉजिस्टनी काही स्पेसिफिकली बेड रेस्ट वगैरे सांगितली नसेल, तर प्रेग्नन्सी ही काही डिझीज नाही आहे, तुम्ही आजारी नाही आहात. तुम्ही उलटं जितकं ॲक्टिव्ह असाल, तुम्ही प्रीनेटल योगा, तुमची रोजची कामं, जे काय नॉर्मल उठबस असते तेवढी सगळी जर केलीत आणि ॲक्टिव्ह राहिलात तर तुमचं वेट गेन पण कंट्रोलमध्ये राहतं अँड then तुमची फ्लेक्झिबिलिटी पण मेंटेन राहते, ज्याच्यामुळे की तुम्हाला नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे तुमचे चान्सेस वाढतात. प्लस एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आजकालच्या मुलींमध्ये फरक पडतो इज की नॉर्मल डिलिव्हरीचा जो पेन आहे तो सहन करायची पण कपॅसिटी कुठेतरी आपली कमी झालेली आहे किंवा त्या यंग गर्ल्सची ती कपॅसिटी पण कमी झालेली असल्यामुळे कधीकधी त्याही घाबरून की नको मला सीझरच करा, मला काही डिलिव्हरीच्या कळा सोसता येणार नाहीत. तर थ्रूआउट the pregnancy तुमचं योगा, मेडिटेशन याच्या थ्रू तुम्ही ती प्रोसेस आपल्याला अंडरगो करायची आहे किंवा त्या फेजमधनं आपल्याला जायचं आहे, याच्यासाठी तुम्ही तुमचं मेंटल प्रेपरेशन करणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
खूप छान माहिती दिली डॉक्टर. आता आपण एक क्विक मिथ बस्टिंग सेशन घेऊयात. पहिलं मिथ, गर्भनिरोधक गोळी घेतल्याने भविष्यात जेव्हा ॲक्च्युली प्रेग्नन्सी ठेवायची तेव्हा काही कॉम्प्लिकेशन्स किंवा डिले होऊ शकतो.
ओके, सो गर्भनिरोधक गोळी किंवा OC pills यांनी तुम्हाला इन्फर्टिलिटी किंवा त्याच्यामुळे तुमचे पिरियड्स इरेग्युलर होणार नसतात. तुम्हाला ॲज अ कॉन्ट्रासेप्शन म्हणून किंवा कुठल्याही गोष्टीचं ट्रीटमेंट म्हणून तुम्हाला जर गर्भनिरोधक गोळी दिली असेल तर तुम्ही जोपर्यंत ती पिल घेता तोपर्यंत तुम्हाला नॉर्मल पिरियड्स येत असतात, कारण तुम्हाला एक्सटर्नलीच हॉर्मोन्स दिले आहेत. तुमचं जर रिप्रोडक्टिव्ह हेल्थ चांगली असेल, तुमच्या ओव्हरीजचं फंक्शन चांगलं असेल, तर तुम्ही OC pills बंद केल्याच्या एक दुसऱ्या तिसऱ्या सायकलमध्ये तुमचं फंक्शन परत सगळं नॉर्मलला येणार असतं. तुम्ही जर तुम्ही OC pills ह्या कारणासाठी घेतात की तुमचे आधी पिरियड्स इरेग्युलर होते, काहीतरी प्रॉब्लेम होता आणि मग तुम्हाला ट्रीटमेंटमध्ये OC pills दिले आहेत, मग तुम्ही ते स्टॉप केलं, तुमचा इरेग्युलर पिरियड्स परत येणार आहेत, अनलेस अँड अंटिल तुम्ही बेसपासून त्याच्यावरती वर्क केलं नाही. सो OC पिल्समुळे इन्फर्टिलिटी किंवा OC पिल्समुळे नंतर प्रेग्नंट व्हायला त्रास होतो हे चुकीचं आहे. काहीतरी बेसलाईन प्रॉब्लेम आहे जो ट्रीट करणं आधी महत्त्वाचं आहे.
दुसरं मिथ, कॉपर्टीमुळे कॅन्सर होतो.
हे तर अगदी चुकीचं आहे. कॉपर्टीमुळे कॅन्सर होत नाही. Copper T is a good contraception जेव्हा तुम्हाला फर्स्ट आणि सेकंड चाइल्डमध्ये किंवा दोन मुलांमध्ये तुम्हाला जेव्हा अंतर ठेवायचं असतं, स्पेसिंग आपण म्हणतो, ते जेव्हा असतं त्याच्यासाठी copper T is a good option. Yes, कॉपर्टीमुळे मी हे म्हणेन की थोडेसे हेवी पिरियड्स होतात, थोडंसं ब्लिडिंग काही काही जणांना हेवी होऊ शकतं किंवा इन अ रेअर सिनारिओ म्हणजे 0.3% फिमेल्समध्ये कधी कधी परफोरेशनची पण रिस्क असते की कॉपर्टी युट्रसमधनं परफोरेट होऊन कुठेतरी ॲबडोमेनमध्ये गेली. पण हे होऊ नये याच्यासाठीची जी काळजी घ्यायला पाहिजे की ते थ्रेड वेळेवर चेक करणं किंवा चांगल्या ठिकाणाहून चांगल्या डॉक्टरकडून कॉपर्टी बसवून घेणं, ह्या गोष्टींची जर काळजी केली तर कॉपर्टीमुळे ॲब्सल्युटली कॉम्प्लिकेशन्सच होतात असं होत नाही.
मिथ तिसरं, ब्रेस्ट फिडिंग करत असताना पाळी येतच नाही, सो त्यावेळेला गर्भनिरोधकाची गरज नसते.
ओके, हेही अगदी चुकीचं आहे आणि हे न कळत असल्यामुळे बऱ्याचशा बायकांना ब्रेस्ट फीडिंगमध्येही प्रेग्नन्सी कन्सीव्ह होते आणि ते येतात. सो बेसिकली ब्रेस्ट फीड करत असताना जे पहिले 4 किंवा 5 महिने किंवा एखाद्याचे 7-8 महिने ज्याच्यात तुम्ही अगदी ॲक्टिवली इंटेन्सली ब्रेस्ट फीड करत असाल तेवढ्या पिरियडमध्ये तुम्हाला पिरियड्स येत नाही, तुम्हाला पाळी येत नाही. पण नंतर नंतर जसं मूल वरचं खायला लागतं तसं तसं हळूहळू तुमचे पिरियड्स येतात. पण एक महत्त्वाची गोष्ट ही लक्षात घेण्यासारखी आहे की तुम्हाला जे पिरियड, तुमचा जो फर्स्ट पिरियड येतो ब्रेस्ट फीडिंगनंतर त्याच्या आधी ओव्ह्युलेशन झालेलं असतं. सो तुम्ही जर काही कॉन्ट्रासेप्शन किंवा गर्भनिरोधक नाही वापरलं तर तुम्ही त्या पहिल्या ओव्ह्युलेशनमध्येही प्रेग्नंट होऊच शकता. म्हणून सगळ्यांबरोबर होईल असं नाही, पण एखाद्याबरोबर असं होऊ शकतं. त्याच्यामुळे safest way is barrier contraception, म्हणजे कॉन्डम यूज करणं is the safest option even during breast feeding.
Myth चौथं, 40शी नंतर जेव्हा पाळी अनियमित व्हायला लागते तेव्हा प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस कमी असतात किंवा होतच नाही.
बरोबर. तर बऱ्याचशा बायका 40शी नंतर पिरियड्स इरेग्युलर झाले की आता आपली पाळी गेली, मेनोपॉज रीच झाला असंच अज्युम करतात. पण असं नसतं. उलटं 40शी नंतर किंवा 45च्या अराउंड जेव्हा केव्हा तुमचे पिरियड्स इरेग्युलर व्हायला लागतात, याचा अर्थ तुमचं ओव्ह्युलेशनही इरेग्युलर होत आहे आणि it is becoming even more difficult की आपला ओव्ह्युलेशनचा पिरियड कुठला आहे डिफाईन करणं आणि तो अवॉइड करणं, आणि याच्यात ॲक्सिडेंटल प्रेग्नन्सीची रिस्क ही उलट मॅक्सिमम होऊन जाते. सो 40च्या अराउंडच्या बायकांना पण ज्यांचे पिरियड्स इरेग्युलर झालेले आहेत किंवा 3-4 महिने पिरियड्स येत नाहीत, मग अचानक पिरियड येतो, अशा बायकांना मी ही सल्ला देईन की तुम्ही बॅरियर कॉन्ट्रासेप्शन म्हणजे कॉन्डम हे डेफिनेटली यूज करा. आणि अगदी चुकून काही कारणाने जरी नाही यूज केलं किंवा प्रेग्नन्सी राहिली असेल तर ही पाळी गेलीच आहे समजून चेक नाही केलं असं करू नका. कारण तुम्ही जर वेळेवर चेक केलं आणि तुमची प्रेग्नन्सी अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट झाली तरी पण आपण मग काहीतरी त्याच्यावरती उपाय करू शकतो. पण ती जर लेट डिटेक्ट झाली तर मग आपले ऑप्शन्स हे लिमिट होऊन जातात.
अजून एक नाजूक विषय की जसं गर्भधारणा टाळण्यासाठी किंवा प्रेग्नन्सी राहू नये याची काळजी घेणं ही फक्त स्त्रीची जबाबदारी असते का पुरुषांचीही असते, किंवा काय मत आहे तुमचं त्याविषयी?
बरोबर. तर ॲक्च्युली खूपच चांगला विषय आहे हा. आपण मेल कॉन्ट्रासेप्शन ही गोष्ट इतकी अजून कॉमनली ना म्हणजे मार्केटमध्ये तर काही अवेलेबल नाही आहे. The only option दोन असतात, एक म्हणजे कॉन्डम आणि दुसरे असतं म्हणजे जी सर्जरी, जे की ॲक्च्युली मेल इन सर्जरी ही फिमेल सर्जरीपेक्षा सोपी असते. पण आपल्याकडे पुरुष हे जनरली त्या सर्जरीसाठी जायला इच्छुक नसतात, कारण त्याच्या अराउंड मल्टिपल हे आहेत की त्यांनी त्यांचं मॅस्क्युलिनिटी कमी होते किंवा त्याच्यामुळे मॅरिड लाईफमध्ये प्रॉब्लेम्स होतात.
आहेत.
पण असं ते ॲक्च्युली ह्याच्या मागे काहीही सायंटिफिक बॅकिंग नाही आहे, म्हणजे त्याच्यात त्यांचे हॉर्मोन्स किंवा हे काहीही कमी होत नसतात. सो पण कसं होतं, फिमेल्सनी कॉन्ट्रासेप्शन हे स्वतःच्या हातात घेणं फार गरजेचं आहे, because if the man जर तो कॉन्डम नाही यूज करत तर मग काय, एक जर प्रेग्नंट झालं तर मग ते स्त्रीवरतीच पूर्ण हे होत आहे ना, लाईक मॅरिड असू देत, अनमॅरिड असू देत, सो एक्झॅक्टली.
म्हणून सेफर कंट्रोल हा स्त्रीच्या हातात आहे.
सो OC pills म्हणजे आपल्या गर्भनिरोधक गोळ्या, कॉपर टी किंवा फिमेल कॉन्डम हे असे कॉन्ट्रासेप्टिव्ह आहेत टेम्पररी, ज्यांनी की the female can protect herself and use the contraception under her will असं.
आता आपण थोडंसं वळूया PCOS आणि PCODकडे. तर नेमकं काय फरक आहे PCOS आणि PCODमध्ये? कारण ऐकताना दोन्ही वर्ड सेम वाटतात, पण नेमकं नक्की काय फरक आहे हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
बरोबर. तर PCOD is polycystic ovarian disease, PCOS is polycystic ovarian syndrome. तर आता जे PCOD आहे त्याच्यात डिझीज म्हणजे रिस्ट्रिक्टेड टू the ovary किंवा restricted to the reproductive system. तर याच्यात काय होतं, हायपर अँड्रोजेनिझम म्हणजे male pattern growth development, hair development किंवा ॲक्ने, थोडंसं चिन्सवरती, अपर लिप्सच्या एरियात ॲक्ने किंवा मेल पॅटर्न बॉल्डनेस म्हणजे फ्रंट लाईन बॉल्डनेस जो असतो that is hyper अँड्रोजेनिझम. ते पिरियड्स इरेग्युलर होणे आणि सोनोग्राफीवरती ओव्हरीमध्ये मल्टिपल फॉलिकल्स दिसतात. हे तीन क्रायटेरिया जेव्हा रिस्ट्रिक्टेड असतात तेव्हा आपण त्याला PCOD म्हणतो. आणि याच्या मागचा जो कॉज आहे म्हणजे तुमचं जे इन्सुलिन रेझिस्टन्स किंवा ओबेसिटी, इन्फ्लमेशन हे जे त्याच्या मागचे कॉसेस आहेत, याच्यामुळे अलॉंग विथ your PCOD जेव्हा तुम्हाला काहीतरी डायबिटीज किंवा BP असे जे मेटाबॉलिक डिसऑर्डर्स त्याच्याबरोबर जेव्हा होतात तेव्हा त्याला आपण PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम असं म्हणतो.
माझ्या ओळखीच्या एका मैत्रिणीला PCODचा त्रास आहे. मेडिसिन घेतलं की तात्पुरते ते पिरियड्स रेग्युलर व्हायला लागतात, मेडिसिन बंद केलं की इरेग्युलर होतं. तर नेमकं तिने काय करायला पाहिजे?
करेक्ट. सो PCOD जेव्हा इरेग्युलर पिरियड्स घेऊन एक पेशंट गायनेकॉलॉजिस्टकडे जातो, तर मोस्ट ऑफ the times आम्ही त्यांना ओसी पिल्स स्टार्ट करतो. म्हणजे 21 डेजचे टॅबलेट्स असतात, जे सायक्लिकल आपण घेतो, 7 डेजचा ब्रेक घेतो आणि नेक्स्ट सायकलला जातो. सो जोपर्यंत तुम्ही ओसी पिल्स घेत आहात, तोपर्यंत ते 3 महिने किंवा 6 महिने जे काय दिले असतील, तोपर्यंत तुमचे पिरियड्स नॉर्मल येणारच आहेत. आता मोस्ट ऑफ the times पेशंट्सचा काय हे होतो की ही मला ट्रीटमेंट दिलेली होती आणि याच्यावरती माझे पिरियड्स रेग्युलर आले. पण PCODच्या मागचा कॉज समजून घेणं गरजेचं आहे. मी जेव्हा पेशंटना ओसी पिल्स देते, तेव्हा मी तिला हे समजावत असते की ओसी पिल्स हा टेम्पररी मी तुला दिलेली गोष्ट आहे, ज्याच्यात मला एक्सटर्नली हॉर्मोन्स देऊन तुझ्या ओव्हरीला थोडासा रेस्ट द्यायचा आहे, सो that तिचं फंक्शन इम्प्रूव्ह होईल. बट इन that 3 मंथ्सचा पिरियड जो आहे, त्याच्यात मला त्या पेशंटनी लाईफस्टाईल चेंजेस करणं हे जास्ती महत्त्वाचं असतं. म्हणजे एक रेग्युलर एक्सरसाइज, 40 to 45 मिनिट्सचा exercise, high protein low carb diet, जे की मी माझ्या पेशंटना व्यवस्थित डाएट प्लॅन एक्सप्लेन करत असते मी व्हिजिटमध्ये, हे त्यांनी चेंजेस करणं गरजेचं असतं. आता कसं असतं की लाईफस्टाईल चेंज ही काय 1-2 दिवसात होणार नाही. सो मी जर तुम्हाला इमिडिएटली काहीतरी ट्रीटमेंट नाही दिली पिरियड्स रेग्युलर व्हायला आणि फक्त म्हणाले की तुम्ही लाईफस्टाईल चेंजेस करा आणि मग तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, तर ते तसं होणार नसतं. सो गायनेकोलॉजिस्ट हे 3 महिन्याचं तुम्हाला सायक्लिकल मेडिसिन्स देतात, which is almost like giving you some time की तुम्ही तुमच्या बाजूनी लाईफस्टाईल चेंजेस करा, जे तुम्हाला लाँग रनमध्ये बेनिफिट करणार आहे.
खूप छान मॅडम. लाईफस्टाईल हा असा विषय आहे की आता आपला इन्स्टा रील म्हणा, फेसबुक म्हणा, जिथे जिथे आपल्याला हा टॉपिक पूर्ण चर्चा करताना दिसतो. तरी पण लाईफस्टाईल हा जर टॉपिक बघितला तर त्याचा मेडिकल किंवा टर्मिनॉलॉजीमध्ये कसा इफेक्ट होतो किंवा काय चेंजेस करावे लागतील आपल्याला रुटीनमध्ये?
बरोबर. तर आता सोशल मीडिया, इन्क्लुडिंग आपण आजचा जो करत आहोत तो पॉडकास्ट, याच्यात आपण खूप वेगळे वेगळे मेडिकल ओपिनियन्स देतो किंवा आता तुमच्याकडे इंस्टाग्रामच्या रील्सवरती किंवा हे प्रत्येकजण येऊन "what worked for me" किंवा "5 things I did to change so and so" अशा गोष्टी तुम्हाला मिळतात. तुम्ही हे सगळं बघा डेफिनेटली, पण तुम्हाला हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की एकतर आपण कोणाचे ॲडवाईस ऐकतो आहे, कोणाचे ॲडवाईस फॉलो करत आहोत, हेही समजून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला काय चेंजेस करा हे कोणीतरी डॉक्टर सांगतो आहे का कोणीतरी वेगळंच ज्याच्यातलं त्याला हाफ कुक्ड नॉलेज आहे अशी व्यक्ती तुम्हाला सांगता आहे, हे पण तुम्ही विचार केला पाहिजे की तुम्ही कोणाचा ॲडवाईस फॉलो करताय. ऑब्व्हियसली सोशल मीडियामुळे प्रत्येक माणसाचा एक अवेअरनेस वाढलेला आहे, जी चांगलीच गोष्ट आहे, कारण तुम्हाला जर प्रॉब्लेम्सच कळले नाही तर तुम्ही सोल्युशन्स कुठे शोधायला जाणार? पण ते प्रॉब्लेम्स कळल्यानंतर आपण सोल्युशन्स कोणाकडनं ऐकून घेत आहोत हेही तितकंच महत्त्वाचं आहे. सो तुम्ही सोशल मीडियावरनं किंवा इंटरनेटवरनं, ChatGPTवरनं इन्फॉर्मेशन नक्की काढा, बट तुमच्या प्रॉब्लेमसाठी पर्सनलाइज्ड ट्रीटमेंट काय करायला पाहिजे ह्याच्यासाठी योग्य त्या डॉक्टरला किंवा योग्य त्या थेरपिस्टला कन्सल्ट करणं स्किप करू नका.
खूप छान विषयांवर मॅडम आपण चर्चा केली. खूप वेगवेगळे नाजूक विषय आपण हाताळले. मनापासून धन्यवाद. आपल्या प्रेक्षकांनाही खूप छान वाटलं. सो प्रेक्षक हो, तुम्हालाही या संदर्भात काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर डॉक्टर हबच्या रहाटणी ब्रांचमध्ये डॉक्टर स्वरदा कुलकर्णी यांना नक्की भेट द्या. Thank you.